रमेश पाटील दादांचा.
महाराष्ट्रातील कोळी समाज संघटनांची शिखर संस्था असलेल्या कोळी महासंघाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या दिनांक चार चार दोन हजार पंचवीस रोजी लोणावळा येथे पार पडलेल्या राज्यस्तरीय महासभेत कोळी महासंघ या संघटनेच्या अध्यक्षपदी माननीय आमदार श्री रमेशदादा पाटील यांची पुन्हा सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. कोळी महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची राज्यस्तरीय महासभा लोणावळा येथे आयोजित करण्यात आली होती. या महासभेला महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातून कोळी महासंघाचे हजारो पदाधिकारी, कार्यकर्ते व कोळी बांधव उपस्थित होते. सर्व कोळी बांधवांच्या उपस्थितीत कोळी महासंघाचे सरचिटणीस राजहंस टपके यांनी रमेशदादा पाटील यांना कोळी महासंघाचे अध्यक्षपदी पुन्हा नियुक्त करण्याचा ठराव सर्वांसमोर मांडला. या ठरावाला सर्व उपस्थित कोळी बांधवांनी हात वर करून संमती दिली. तसेच कार्य अध्यक्षपदी प्रकाश बोबडी, सरचिटणीसपदी राजहंस टपके, नेतेपदी देवानंद भोईर व महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य तसेच नवी मुंबई जिल्हा प्रभारी म्हणून माननीय नगरसेवक तानाजी पाटील व विशेष निमंत्रित सदस्यपदी सरपंच शशिकांत पाटील यांची निवड करण्यात आली. तसेच कोळी महासंघ महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी विशेष निमंत्रण निमंत्रित सदस्य, विविध विभागाचे प्रभारी व पदाधिकारी नियुक्त्या देखील जाहीर करण्यात आल्या.
महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रात स्थापन झालेल्या महायुतीच्या सरकारचा अभिनंदनाचा ठराव देखील या महासभेत संमत करण्यात आला. या राज्यस्तरीय महासभेत कोळी महासंघाने गेल्या दहा वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडून पुढील काळात कोळी महासंघाची दिशा कशी असेल यावर देखील यावर देखील चर्चा करण्यात आली. अध्यक्षपदावर निवड झाल्यानंतर बोलताना श्री रमेशदादा पाटील यांनी उपस्थित सर्व कोळी बांधवांचे आभार मानून कोळी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले असल्याचे सांगितले. त्याचप्रमाणे कोळी समाजाच्या जातीचा दाखल्याचा प्रश्न सोडवण्यासाठी कोळी महासंघाच्या माध्यमातून सातत्यपूर्ण प्रयत्न चालू असून आपल्याला नक्कीच यश मिळेल असा विश्वास उपस्थित सर्व कोळी बांधवांना बांधवांना त्यांनी दिला. तसेच आपले प्रश्न सोडवण्याकरता सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन आपली ताकद दाखवण्याची गरज असल्याचे सांगून महाराष्ट्रातील प्रत्येक गावात कोळी महासंघाची शाखा सुरू करण्याचे सर्व नवनियुक्त पदाधिकारी व कार्यकर्त्यांना आवाहन केले.
कोळी महासंघाची राज राजकीय वाटचाल कशी राहावी याच्यासाठी आज कोळी महासंघाची आज प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा लोणावळा या ठिकाणी संपन्न झाला आणि त्या ठिकाणी आमची जी कोळी महासंघाची पूर्वीची टीम होती, जे पॅलेट ब्युरो होते, पूर्वी आमच्याकडे जवळपास तेरा जणांचीच पॅलेट ब्युरो होते, परंतु आज आम्ही पासष्ट लोकांची ती टीम बनवलेली आहे.
चला लवकर चला, गडबड करू नका, शिस्तीत लाईनीत घ्या एवढीच विनंती आहे.
बरेचसे बरेचशा आमच्या पदाधिकाऱ्यांना संधी दिली गेली की पूर्वी दहा वर्षापूर्वी तेराच लोक होती, आज पासष्ट लोकांची कार्यकारिणी झालेली आहे.
भरपूर जेवण आहे, अजिबात गडबड करू नका. बघा जेवण बघा का.
पासष्ट कार्यकारिणी ही संपूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जवळपास तीस जिल्ह्यांमध्ये हे लोक काम करणार आहेत.
ए भाई, तुमचं जेवण झालंय इथं नका नाही, मग तुम्ही लाईनीत जा, मध्ये नको, मध्ये नको
मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, कोकण या सर्व विभागामध्ये ही कार्यकारिणी काम करणार आहे.
बघा. हात धुवायसाठी सुद्धा बेसिन आहे, बिसलरी पाणी वापरू नका.
त्याच्यानंतर जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्षांची सुद्धा हे लोक निवड करणार आहेत.
जेवायला मंडपात
म्हणून या येत्या पाच वर्षात कोळी महासंघाची मजबूत ताकद निर्माण होईल.
चला, जेवायला मंडपात जा प्लीज.
त्यामुळे आज या ठिकाणी महाराष्ट्रातनं सर्व कोळी बांधवांना, माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांना इथे आमंत्रित केलं होतं, जेणेकरून पुढच्या चार पाच वर्षामध्ये ही कोळी महासंघाची संस्था मोठ्या प्रमाणात स्ट्रॉंग होईल, याकरता आज आम्ही या ठिकाणी जमलो आहोत.
जेवायला मंडप मध्ये जा प्लीज.
नाही, मुख्यमंत्र्यांचं तर अभिनंदन आम्ही करणारच आहोत, कारण मुख्यमंत्र्यांनी गेल्या दहा वर्षापासून ते कोळी महासंघाच्या, कोळी समाजाच्या पाठीमागे आहेत. अनेक काही प्रसंग होऊन गेले, कोळी समाजा कोळी समाजावर अनेक प्रसंग आले, अनेक प्रश्न, अनेक प्रॉब्लेम, अनेक काही गोष्टी या समाजाला भेडसावत होत्या, त्या सोडवण्याचं काम माननीय फडणवीस साहेब यांनी केलेलं आहे आणि निश्चित फडणवीस साहेबांचं अभिनंदन करणं हे आमचं कर्तव्य आहे.
चलवा, वाटणाऱ्यांनी हात चालवा पटकन.
आणि अपेक्षा आहेत त्यांच्याकडून की ज्या आमच्या जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र महादेव कोळी, टोकरे कोळी, मल्हार कोळी यांच्यावर ज्या पेंडिंगमध्ये आहे त्याचा लवकरात लवकर निर्णय घ्यावा. एक समिती लवकरात लवकर गठीत करावी. के एल वडणे रिटायर न्यायाधीश आहेत, त्यांची कमिटी नेमलेलीच आहे, परंतु ते कमिटी लवकरात लवकर नेमून आमचे सदस्य घ्या, आदिवासींचे सदस्य घ्या आणि हा निर्णय लवकरात लवकर लावा, हीच आमची विनंती राहील.
यावेळी कार्याध्यक्ष प्रकाश बोबडी, सरचिटणीस राजहंस टपके, ने-, नेते देवानंद भोईर तसेच तानाजी पाटील, शशिकांत पाटील, शिवशंकर फुले, सतीश धडे, चंद्रकांत घोडके, अरुण लोणारी, अभय पाटील, सुरेश पाटकर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
कोळी महासंघाची जबाबदारी आज कोळी महासंघाचे अध्यक्ष रमेशदादा पाटील आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी मला सोपवलेली आहे. महाराष्ट्र राज्याचा सदस्य आणि नव्या मुंबईचा मला प्रभारी नेमलेला आहे. तर मी नक्कीच कोळी महासंघाची मान उंचवण्यासाठी आणि कोळी समाजाच्या समस्यांसाठी मी लढा देणार आहे आणि चांगल्या प्रकारे मी काम करणार आहे. नव्या मुंबईची बांधणी आमचे बारा को बारा कोळीवाडे आहेत ह्या नव्या मुंबई विभागामध्ये आणि बारा कोळीवाड्यांचे आम्ही प्रतिनिधी तयार केलेले आहेत आणि आता लवकरात लवकर आम्ही प्रत्येक गावामध्ये आम्ही कोळी समाजाचा बोर्ड लावणार आहोत आणि रोजगार निर्मिती करण्यासाठी पहिला प्राधान्य देणार आहोत.